नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्ष कथा सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका पितृपक्ष सणाचा इतिहास फार प्राचीन आहे आणि त्याच्या उत्पत्तीबद्दल अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथा प्रचलित आहेत पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते दोघेही वेगळे राहत होते जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते जोगीच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता पण भोगीची पत्नी अत्यंत साधी मनाची होती जोगीच्या पत्नीने त्यांना श्राद्ध करण्यास सांगितले तेव्हा जोगेने ते व्यर्थ जोगे कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक गोष्टी घडून आणतील मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले तर ती म्हणाली तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल पण मला यात काही त्रास होणार नाही मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ त्यानंतर तिने आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगीची पत्नी पहाटे झाली आणि कामाला लागली तिने स्वयंपाक तयार केला अनेक पदार्थ केले मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली अखेर तिला ही पित्रांचे तर्पण करायचे होते यावेळी जोगेच्या पत्नीने तिला ना थांबवले ना ती थांबली लवकरच दुपार झाली

तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते पण भोगेच्या घरी भाकरी खायला नव्हती हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे संध्याकाळ झाली होती भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही त्यांनी आईला सांगितले मला भूक लागली आहे तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगेची बायको म्हणाली जा कुंड अंगणात लोट उलटे ठेवले आहे जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या खा मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले अंगणात आल्यानंतर पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्यचा धक्का बसला अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला श्राद्धेच्या दिवशी भोगेच्या पत्नीने छप्पन प्रकारचे पदार्थ बनवले ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले भोजन केले दक्षिणा दिली सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले पितृपक्ष आणि श्राद्धाचा हा विधी वैदिक काळापासून होत असल्याचे इतिहासकारांचे मत आहे प्राचीन काळापासून लोक हा सण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून साजरा करत आले आहेत कारण त्यांचा विश्वास आहे पित्रांना संतुष्ट केल्याशिवाय व्यक्तीला त्याच्या जीवनात यश आणि देवाची कृपा मिळू शकत नाही तसेच पितृपक्षाशी संबंधित करण्याची देखील एक कथा सांगितली जाते महाभारत काळात व्यापारी युगात श्राद्धाचा तपशीलवार उल्लेख आहे महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातील श्राद्धेविषयी विस्तार चर्चा आहे महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला आणि मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता हे एकूण निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांची श्राद्ध सोमवती अमावस्याच्या दिवशी करायचे होते जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा पण त्यांच्या हयाती सोमवती अमावस्या कधी आलीच नाही यामुळे संतापलेल्या उद्दिष्ट राणी सोमवती अमावस्याला श्राथ दिला की यापुढे क्षाची सुरुवात ही महाराठी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याच्या आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले कर्णाला अण्णाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही त्याने देवराज इंद्राला अशी वागणूक का दिली असा प्रश्न केला तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे कधी अन्न किंवा पाणी दान केले नाही इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहित नाही म्हणून त्याने तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही हे एकूण इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले पृथ्वीवर आल्यावर कर्णाने अन्न पाणी आणि दान केले असे केल्यावरच कर्णाला मुक्तीने समाधान मिळाले पित्रांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे सोळा पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते श्राद्ध केल्याने मोक्ष प्राप्ती होते तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते असे मानले जाते की वडीलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते त्यामुळे पितर तहानलेले राहतात त्यामुळे काळेतील मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पित्रांना विशेष समाधान मिळते तर अशा व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्ष कथा सांगितली आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद